होय गाई, मी तुझ्या जावयांना फोन केला होता तर ते माझ्यासोबत नीटच बोलले नाहीत ग. मला असं वाटतंय ते कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहेत ग. तो का आता रश्मी कशी बोलते? आता कसलं टेन्शन आहे जावाई बापूला? आता काल परवा तर आले होते भेटायला, तुझ्यासोबत चांगल्या गप्पा हाणल्या, पोरीसोबत चांगल्या बोलत होतं, खेळत होतं, आणि कसलं टेन्शन आहे? हा, असेल कामाचं ह्याचा थोडा थकवा असेल म्हणून नसेल बोलले. नाही नाही आई, असं काय नाही. त्यांना म्हणजे किती जरी त्यांनी काय काम केलं ना रानात हे, तरी पण ते असं बोलत नाहीत माहिती आहे का. म्हणजे त्यांना मी फोन केला, म्हणलं जेवण वगैरे झालंय का हे, आणि म्हणजे फोन ठेवताना ना ते म्हणजे मी म्हणते मी फोन ठेवते तर ते म्हणतात नाही नको ठेव फोन वगैरे. आणि पोरीची तर चौकशीच केली नाही की बाबा कसलं आहे, कसं पिल्लू आपलं कसं आहे, काय आहे, तुझं जेवण झालं का नाही, असं सगळं म्हणजे म्हणजे कुणाची विचारपूसच केली नाही त्यांनी माहिती आहे का. म्हणजे आई मला त्रास वाटतंय, ह्यांना कसलं तरी टेन्शन आहे. आणि मला असं म्हणत होते की रश्मी ठेव ना आता, म्हणजे माझं डोकं दुखतंय, मी जरा थकलोय, टेन्शन आहे असं. म्हणजे मला ना त्यांच्या बोलण्यातून काहीतरी जाणवलं की ते कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहेत. मला असं वाटतंय की शालिनी ताईची आणि त्यांची काहीतरी भांडणं झाली असेल किंवा आई तरी काहीतरी बोलले असतील त्यांना. हे रश्मी, एवढं नको टेन्शन घेऊ तू, हं? पोरीकडे लक्ष ही दे आपलं. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून आता तुझा नवरा असं तुझी चौकशी नाही केली, तुला जेवलं का नाही विचारलं नाही किंवा तुझ्या पुरीला विचारलं नाही म्हणून त्यातमध्ये कसलं एवढं नाराज व्हायचं कारण आहे? हा, असतं कसलं बरं झालं असेल बहीण भावाची भांडणं. ती तुझी नणंद म्हणणारी शालिनी हाय का नीटनीटकी बोलायची ती? तिला हाय का काय भावाची कदर हाय का, आई बापाची कदर हाय का, नवऱ्याची कदर हाय हाय का कुणाची तिला काळजी हाय का सांग बरं? झाले असेल मग भांडणं, आता ती तिथंच राहते म्हणल्यानंतर काय करेल मग आता तुझा नवऱ्याला तरी काय ती किती सहन तरी करेल? हं? जाऊ दे, नंतर निवांत फोन करून विचार मग. हा, तसं एक मी आता आता आज हळदी कुंकाचा कार्यक्रम बायांना बोलवायचंय. हा, मग मी काय करते, पोरगी झोपली आता, तू लक्ष ही दे, काम हे झाले घरातलं सगळं आवरून झाले, सगळ्या बायांना मी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे सांगून आले मग मी. हं? बरं ठीक आहे आई, ये तू सांगून सनी बायांना हळदी कुंकाला ये सांगून. पण मला पण असं वाटतं म्हणजे शालिनी ताईची आणि ह्यांचीच काहीतरी भांडण झाले असेल. आता शालिनी ताईने होय ग त्यांच्या नवऱ्याने केली दुसरी बायको, तर मला तर वाटतं ते शालिनी ताईने सुद्धा दुसरा नवरा केलेला बरा. काय करायचं उगं, उभा आयुष्य कवर काढणार आहे असं आहे का नाही? काय तुला काय वाटतंय ग? हे रश्मी, हा ती तुझी नणद आहे, भानकुडे आहे. ओक, तुझ्या नवऱ्याचं आयुष्य तिनेच बरबाद केलं आहे आयुष्य बिचारीने. त्याने दुसरं लग्न केलं म्हणून तरी आता तिचा त्याचा संसार चांगला होईल, एखादा लेकरू बाळ होईल त्याला. हा, आणि मग आता दुसरं ती शालिनी म्हणणार तुझी नणद आहे ना, मित्र मित्र म्हणते नाही लग्न केलेलंच बरं, ज्याच्यासोबत लग्न करेल त्याचं आयुष्य बरबाद व्हायचं काम आहे ते. आता काय बाई नीटनेटकी संसारिक बाई हाय बाई, तिला तिला काय संसाराची अक्कल हाय बाई ग? हा, जाऊ दे मरू दे, असलं ते फालतू टेन्शन नको घेत जाऊ तू. हं? पोरगी झोपली तर पाळण्यात टाकते मी. हा, आणि बंटीचे बाबा आले, बंटी आले तर त्यांना बंटी हे आला तर शाळेत ना जेवायला हे दे, मी बायांना पटकन सांगून आले मी. हा, गावातल्या बायांना सांगून आले हळदी कुंकाला, नको टेन्शन घेऊ कसलं उगं.
बरं बरं ठीक आहे आई, ये सांगून सनी. आणि आता बारशाचा कार्यक्रम आपण एवढ्या 2-4 दिवसात हे करू. सासू ही त्या दिवशी मला फोन आलता तर म्हणत होती, काय म्हणली तुझी आई कधी बारशाचा कार्यक्रम करणार आहे? तुझ्या आईला होत नसेल बारशाचा कार्यक्रम तर आपण इकडं, मला म्हणली ये इकडं रश्मी म्हणली आपण थाटामाटात करू, चांगला कुठला तरी हॉल बुक करू अशी म्हणत होती सासू म्हणणारी ग. तुझी सासू का नाही हो, किती जर तिला काय दिलं किंवा काय केलं तर तिला आहे ना अजिबात कधी पुरत नाही की कधी नवाल करत नाही. हा आता इथं थाटामाटात आता पुरीचा बारशाचा कार्यक्रम करणारच आहे की आपण, तिला नाही म्हणलं संक्रांत झाल्यावर 10-15 दिवसांनी करू म्हणून म्हणलंच होते की, तरी तिला एवढी कसली घाई झाली? हा तिकडे तुला बोलवायचं असेल ना, माझी सून आता एवढ्या दिवस गेली, काम लय पडत असेल ना तिला. हा काय काम तरी का स्वयंपाक भांडी ही तेवढं झालं की झालं, पण तेवढं लगेच तुला काम करायला. हा इथं राहते तर आराम करते, तिकडे गेले की हायच की काम काम काम. अजिबात जाऊ नको, 2-3 महिने इथंच राहा, लगेच जाऊ नको. बारशाचा कार्यक्रम झाला ना तरी जायचं नाही, इथंच राहायचं 2-3 महिने, मग नंतर बघायला. पुरी लहान आहे, पुरीला बघत बघत कधी काम करायची? सासूला काय रोग आला का, हातपाय हे वाटत होय तिचं? हा काम करायला बोलवते तुला. बरं ठीक आहे आई, जाऊ दे ते सगळं, ते सासूचं नंदचं ते जाऊ दे मरू दे. अगं हे ना हे फोनवर व्यवस्थित नव्हते बोलले म्हणून ते विषय काढला. बरं ठीक आहे, टाक तिला पाण्यात टाक, मी हाय लक्ष द्यायला आणि ये लवकर सांगून सरी मग. हं? हां येते सांगून मी लवकर बायांना पटपटा, हळदी कुंकाचा कार्यक्रम या म्हणते पटकन. हं? हं, चालेल. होय नाही बाई, मला नव्हतं माहित बाई हे. हे आपण कशाला अगं, मी एक मित्र का नाही, माझं काम भलं आणि मी भलं, मी कुठं चौकशी करत नाही आणि काहीच नाही, आपल्याला काय घेणं देणं आहे? हा नाही ते शांताबाई का नाही हो, तिला काय वाटतं, शांताबाईला वाटतं की माझ्यासारखं कोणीच नाही, लय स्वतःला शाने समजते माहिती आहे का? अगं ती माझी मोठी जावई तरी तिने मला वेगळं केलं माहिती आहे का, अशी तर आहे.
अगं तसं नाही पार्वती, शांताबाई स्वतःला शाने नाही समजत, ते सगळ्यांना मिळून मिसळून राहते. तुला कळायला पाहिजे. आता तू लहान जावई म्हणल्यानंतर आता तूच बाहेर निघली, ती म्हणत होती तुम्ही एकत्र किती चांगलं राहत होतं. हा आता शेवटी हो का आजकाल कसं आहे, सगळी आहे ना जी जी ती सगळी वेगळीच राहतात आणि वेगळंच, कोण पहिल्यासारखं एकत्र कुटुंब खटलं राहतंय नाही राहत कोणी आजकाल.
सुया घे, फणी घे, वाळ मनगट घे ग, बिब घे ग बाई, घे ग बाई. अगं बया, हे सुमन, चल आपण भिकारी आले तिच्याकडून घेऊ काहीतरी. हा
नाही बाई, घे तुला काय घ्यायचंय ते, मला कशाला, मी सगळं आहे माझ्याकडे, मी कशाला काय घेऊ.
अगं चल की काय किलपाय बिलपाय घेऊ की जरा, हा हातातले पिना किलपाय हे घेऊ की, चल. हा चल की माझ्यासोबत, तुला काय घ्यायचं नसेल तर कमीत कमी मला तर सांग. अगं पार्वती हे नको घेऊ, हे नाही चांगले सर ते नाही. हा चल चल की.
ती इकडेच येते, तिला बोलव इकडं, आली इकडं.
आ मावशी मावशी, आ मावशी, मावशी इकडे इकडे, अहो इकडे आम्हाला घ्यायचंय.
हा हा आली आली माये, थांब. मावशी बाई, हा बोल, काय पाहिजे हाय तुला?
डोक्यातली डोक्यातली क्लिप आहे का? चाप चाप पाहिजे मला आणि लगर पाहिजे तर आहेत का?
हाय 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 मावशी हाय.
मावशीबाई, थोडीशी चतकोर भाकरी भेटेल का ग? थोडीशी चतकोर भाकरी, भूक लय लागली ग.
सुमन, जा, थोडीशी चतकोर भाकरी आणजा जा. तोवर मी घेते हे, हा चाप ही घ्यायचंय मला, लबर ही घ्यायच्यात. जा घेऊन या जा तोवर भाकरी तुझ्यातली, जा.
हा काय पार्वती, मी अजून काय स्वयंपाक हे नाही केला, माझ्याकडे नाही भाकरी बिकरी.
मावशी, ते तुमचं गटोडं खाली ठेवा ना. मला आहे ना असं चाप घ्यायचं डोक्यातलं, लबर ही घ्यायचं ते. हा खाली ठेवा लबर ही. घेतलं का नाही मग आमचं घर तिकडे आहे पुढं, मग तिकडंच वाटलंच तिकडे येता का तुम्ही? हा तिकडे मग देते मी भाकरी ही. पण मावशी बाई, आम्ही स्वयंपाकच नाही आहो केला अजून. ठीक आहे, मी बघते असलं तर काहीतरी शिळं पाक असलं तर बघते. हा ठेवा ती गटोडं खाली ठेवा.
होय होय, ठेवते की, थांब.
मावशी बाई, ही बारकीवाली बारकीवाली ती ही चाप दिसतोय ह्यातली, ही कितीला आहे ही? आणि ही दोन लबर कितीला आहेत?
ती का नाही, ती पाठीवर शेंगा दे मला, हं? पाठीवर शेंगा दे आणि शेंगावर आहे ना ती दोन आहे ना, दोन चाप तुला घेऊन जा, हं? पाठीवर म्हणजे बारकी पाटी असते ना, आणि तेवढ्या शेंगा दे. हा, आणि दोन भाकरी दे आणि थोडं वाटीभर कोरड्याच दे, हं?
काय पाटीभर शेंगा द्यायच्या, दोन भाकरी द्यायचं आणि नंतर तुम्हाला भाजी पण द्यायची? हा, आणि तुम्ही हे पाच पाच वाले किलिप किलिप आम्हाला दोन घेऊन सनी. हा, अहो हे ना 5 रुपयाला दोन भेटतात ते. मी तर म्हणलं बाई तुम्ही अक्षरशः तुमच्याकडे स्वस्त असेल, एवढे महाग नको बाई आम्हाला, जा जा इथून नका. लय एवढं महाग असतंय व्हय तेव्हा, दुकानात किती स्वस्त भेटतात.
<laughs> अगं मावशी, मग दुकानात घ्यायचं, कशाला आवाज दिला मला? हा, अगं तू आहे ना, तू एवढी जर अक्षरशः तुझ्याकडे पैसे नाहीत किंवा तुला पाठीवर शेंगा देऊ वाटत नाही तर, हा, आणि तू पाच पाच वाले क्लिप म्हणते. अगं पाच वाले आता 5 रुपयाला काय भेटतं? अगं बोल मावशी, 5 रुपयाला काय भेटतं आता? हा, अगं 5 रुपयाला आता वडापाव तर झालाय का? आता चहा तरी आहे का? चहा सुद्धा अक्षरशः 20 रुपयाला 30 रुपयाला देतात, वडापाव सुद्धा 20-30 रुपयाला, आणि 5 रुपयाची बात नाही करायची आता. पार्वती, काय घेते?
अगं काजल, मी म्हणलं आता ही आले ते म्हणलं म्हणलं ना क्लिप घ्यावी जरा स्वस्त भेटन. माझ्या दोन तीन चाप ही इथे लावलेलं का नाही मोडलंच आहे अगं. म्हणलं घ्यावा जरा थोडं चाप घ्यावा, रिबीन ही घ्यावी, पण लईच माग देते बाई, एवढाच तोय माग. माग म्हणजे पैशावर नाही, पाठीवर शेंगा द्यायच्या, दोन तीन भाकरी द्यायच्या आणि कोरड्याच द्यायचं. आणि कुठून बाई, मीच आता अजून मीच उपाशी, मीच काय खाल्लं नाही, ह्यांना कुठून देऊ? हा.
बरं घे घे, तुला घ्यायचेच आहे ना? हा, 5-5 रुपयाला म्हणते का नाही तू? घे बाई, घे घे माई. तू काय कर, ठीक आहे, शेंगा नको देऊ बाई, तू शेंगा नको देऊ. हा, अगं फक्त कमीत कमी मला आहे ना एक दीड भाकरी दे, एक दीड भाकरी आणि त्याच्यात थोडी चटणी दे. हा, अगं माई मला भूक लागली. हा, त्याच्यामुळे काय कर, जा ही एक क्लिप एक आहे ना, एक ऐवजी दोन क्लिप घेऊन जा. हं, जा. ए मावशी, आणखी हा तुझ्या इथे स्वयंपाक नाही केला का गं? हा, आणखी एखादी शिळी पाकी भाकरी आण जरा, पाणी आण थोडं प्यायला लाग. हा, ताण लागली माई, जरा पाणी पाच जरा. ठीक आहे मावशी, मावशी थांबा, मी आणते तुम्हाला पाणी. हं, थांबा.
मला म्हणते काय एवढं दिन तेवढं दे, तुला कळले का तरी? हा, तुझीच क्लिप घेऊन सनी दोन क्लिपा चोरल्या मी, तर तुला कळालं का? हं? काय ग सुमन, पार्वती, काय घेताय?
अगं बाय शांताबाई, घे हो, तुला घेता आता चाप आहे तर लबर, परत रिबनी बिबनी. हा, अगं घे की तू वाळ मनगट घे की, ते रश्मीच्या पुरीला घे की. हा, अगं दृष्ट म्हणे आहेत, परत असल्या बांगड्या आहेत पांढऱ्या काळ्या, पुरीच्या हातात घालायला दृष्ट होत नाही. घे घे बांगड्या. बरं झालं तू आली, घे. माझ्या लक्षात नाही अगं आलं की बाबा घ्यावायत म्हणून, लक्षात नाही आलं. बरं झालं तू आली, घे.
अगं नाही नाही, मी केलं की सोनाराच्या दुकानात जाऊन सन तिला केलं की सगळं वाळ हे मनगाट सगळं केलंय ना, आणलं की दुकानात ना मी. हा, हायत हायत, नको आता. अगं मी ह्यासाठी आली होती की मला हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तुम्ही दिसलं की तर म्हणलं सांगावं तुम्हाला म्हणलं.
अगो बाय, कधी आज आहे वे?
हो, आज आहे, या मग तुम्ही. पार्वती, पार्वती, ए पार्वती. काय ग शांताबाई, घे घे हो, घे तुझ्या रश्मीच्या पुरीला घे वाळ मनगाटे घे.
शांताबाई, पार्वतीने ना दोन लबर आणि क्लिप चोरल्यात.
पार्वती ये ना, कधी सवय जायची काय माहित. पार्वती, ते क्लिप चोरलेले आहेत ना, ते ठेवून दे. असलं चोरी चोरीचं काय ना, गरिबांचं कशाला चोरते ते ठेवून सनी. माहीत झालंय, माहीत बघितले तू चोरले ते. ह्या शांताबाईला बघते नंतर. मावशी, मला काय नकोय, मला काय आवडलेलं नाही येत. ठीक आहे, मी येते, नकोय मला, जावा तुम्ही.
नाही आवडलं का माही तुला? बर बर, चोरलेले ते जो दोन चाप चोरलेत ना ते खाली ठेव. हं? बघितलंय, आमचं लक्ष असते बारीक. हं? असं चोरा चोरीचं आहे ना. अगं तुला मी माई शिळी पाकी भाकर मागितली तर तू दिली नाही. हा, आणि तू माझ्या वस्तू चोरू घेऊन जाते. हं?
अगं ए ए, कोणाला चोरटी म्हणतीस ग? हा, मी कशाला चोरू? माझ्या घरी काय कमी आहे नाही? हा, तुझ्या 5 रुपयाची क्लिप चोरण्याऐवजी कशाला चोरू? जा इथून. उगाच बोलवलं मी, म्हणलं आता हे जाई थोडंफार आपण बोनी करावी म्हणलं. हा, आणि माझ्या आरोप करायला लागली. पार्वती, कशाला हाताने तुझी इज्जत घालवती? हा, अगं 10 आणि 5 रुपयासाठी तू चोरी करते आणि तिच्यासोबतच भांडते का? हा, काय भेटतं तुला असं करून सनी? हा, ती बिचारी एवढं one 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 फिरती, ओरडती, इकडं ही घ्या ते घ्या, आणि तुम्ही गरिबांचं असं करता का? हा, अगं असं नाही करायचं ग. आपल्याला देवाने दिलं ना त्यातच खुश राहायचं. कशाला चोरायचं? ती तुला मागत होती ना अर्धी भाकरी शेळी पाकी दे म्हणून, तरी तू काय नाही घेतलं तर द्यायची होती ना ग. हा, पण असं चोरा चोरीचं नाही करायचं. अगं ए शांताबाई, चोरटी कोणाला म्हणतेस ग? हा, तू चोरटी, तू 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 चोरटी असेल. तू तर आहे ना सगळ्यात एक नंबरची चोरटी आहे. स्वतःला लई शाणी समजते. काय चोरलं ग मी? ती क्लिप घेतले होते फक्त मी, असं लावले आणि लगेच खाली ठेवल्या. चोरल्या नव्हते माहितीये का? बघत होते मी फक्त, तुझ्यासारखी नाहीये. हा, लागली शिकवायला मला. कशाला आली ग इथं तू? तर आहे ना माझ्या ह्याच्यावरच काय म्हणते, तू शत्रू आहे, शत्रू माझ्या जीवावरच टपली, माझ्या वाटोळ माझ्यावरच टपलीस तू. पार्वती, तोंड सांभाळून बोलायचं. हा, मला पण राग येतो, कळलं का तुला? तर राग तुझा दाखवते का तुला राग येतो म्हणून? मला राग येतो, कळलं का? हा, मी इथं आली होती हळदी कुंकाचा कार्यक्रम सांगण्यासाठी, पण तू तर मोठा हंगामाच केला. हा, हंगामा करायला आले नाही मी. गरीबाचं आहे ना, जी काय चोरलं होतं मी बघितलं होतं. हा, त्याच्यामुळे मी बोलते.
अगं शांताबाई शांताबाई, शांत राहा, शांत राहा. हा हे बघ आता ये, तू आली होती ना हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणून सांगायला तुमच्यात हळदी कुंकू आहे म्हणून. हा कुठं ते पार्वतीच्या नादी लागते? हा चल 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 आपल्या घरी चल, जाऊ दे तिच्या नको नादी लागू, तुला माहिती आहे ना तिचा स्वभाव.
अगं सुमन काय करणार सांग ना. हा कधी काय गेलं तर ते ना अक्षरशः भांडायला उठते, भांडायला उठते, तागड ताडगावपणा तिचा. हा मी काय ग बसल वय मग? मी पण आहे मग शांताबाई म्हणतात मला, शांताबाई. हा काय तुला शांताबाई म्हणतात, मला मग पार्वती म्हणतात पार्वती. माझ्या नाद नाही करायचं, कळलं का? हा मी ना सगळ्यांना एकाएकांना पाणी पाजणारी बाई आहे, तुला काय वाटलं? हा तुझं खपून घेईन? अजिबात नाही खपून घेणार. सुमन चल बाय जाते मी, कारण हिथं आहे ना सगळे ना स्वतःच असले ही दिखावा दाखवत्या ते. हं? ये हळदी कुंकाला जाते मी. हो मावशी बाई काय बसलात तुम्ही इथं? उठा आता. हा इथं बसाय बघितलं ना तुमच्यामुळे झाले भांडणं म्हणून. हा मी फक्त क्लिप बघत होती, चोरत नव्हती. हा कुणाला चोरटी म्हणताय तुम्हाला माहिती आहे का माझं काय वजन आहे या गावामध्ये? हा आणि तुम्ही मसला असा आरोप लावला माझ्यावर. उठा इथून जावा, जा की आता काय बघती.
मावशीबाई थांबा मी, चला आमच्या घरी, देते मी तुम्हाला आहे ना भाकरी ही देते. हां चला आमच्या घरी चला. तुम्ही मला काय चाप वगैरे काही देऊ नका, तुम्हाला भूक लागली ना, चला आमच्या घरी देते मी. काय बाय हाय माई, हां कसली भांडून राहिली ती. हां चोर ती चोरांवर शिरजोर करून राहिली बरं.